नमस्कार बहिणींनो, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताईंना सादर प्रणाम आहे. अंगणवाडी आणि आता शाळा एकच होणार आहे आणि एकमेकांना जोडल्या जाऊन पुढचा विकास होणार आहे. मग आमच्या बहिणींचा मी याच्या आधीचा जो व्हिडिओ टाकलेला होता त्याच्यावरती इतक्या सुंदर आणि भन्नाट कमेंट आल्यात. काही ताईंना आनंद झाला, काही ताईंनी प्रश्न देखील उपस्थित केला की अहो दादा, हे शासन आहे ना, आम्हाला सुरुवातीपासून असंच सांगते की हो आम्ही तुमचा पगार वाढवू, तुम्हाला पेन्शन देऊ, तुम्हाला ग्रॅज्युटी देऊ, तुमचं भविष्य सुखकर करू, सुखात जाईल, आरामात जाईल, आनंदात जाईल, अशा पद्धतीनं करू. निर्णय काढतो हो सरकार, गोड गोड बोलतो हो सरकार, परंतु अंमलबजावणी काही करत नाही. आता त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचे अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, मध्यंतरी एक पत्र निघालेलं होतं की ज्याच्यामध्ये शाळा आणि अंगणवाडी एकत्र येणार आहे अशा पद्धतीनं सांगितलेलं होतं. आता जे नवीन शैक्षणिक धोरणानुसार ही अंमलबजावणी तर 100% होणार आहे बहिणींनो, ठीक आहे. कारण की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की लहान मुलांचं शिक्षण आणि शालेय शिक्षण म्हणजे प्राथमिक शिक्षण, तर ते दोन्ही एकत्रित करावं लागेल. म्हणजे पूर्व प्राथमिक शिक्षण आणि प्राथमिक शिक्षण हे एक सोबतच देण्याचा निर्णय शासनाचा आहे. आणि ज्या पद्धतीनं मी तुम्हाला मागेसुद्धा सांगितल्याप्रमाणे काय की LKG, त्याच्या नर्सरी, LKG आणि UKG, बरोबर आहे. तर हे जे तीन क्लासेस आहेत जे आपल्याला पूर्वी काही अंगणवाडीमध्ये शिकवले जायचे, परंतु नर्सरीला, LKGला आणि UKGमध्ये ज्या पद्धतीचं शिक्षण हे खाजगी शाळांमध्ये होतं, अगदी त्याच धर्तीवरती CBSEच्या धर्तीवरती, CBSEने ठरवलेल्या नॉर्म्सवरती, त्यांनी रचून दिलेल्या अभ्यासक्रमावरती आता आपल्या अंगणवाडीमध्ये शिकवावं लागणार आहे. मग तुम्ही म्हणाल, दादा आतापर्यंत तर आम्ही अंगणवाडीचेच कामं केले, ICDSने जे जे आम्हाला दिलं, जे जे प्रशिक्षण दिलं, जे जे मुलांकडून पूर्व प्राथमिक शिक्षण द्यायचं होतं, प्री प्रायमरी एज्युकेशन द्यायचं होतं, जी जी शैक्षणिक मूल्य मुलांना आत्मसात करायला लावायची होती ती ती आम्ही केली आणि तशा तशा पद्धतीनं आम्ही मुलांना शिकवलं. मग हे आता नवीन भानगड काय आहे, तर मी तुम्हाला सांगतो, CBSEचा जो सिलेबस आहे बहिणींनो, तो तयार करण्याचं काम करते NCERT. आणि मग NCERTने दिलेला जो केंद्र शासनाचा सिलेबस आहे तो नंतर महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करण्यासाठी काम करते SCERT, बरोबर आहे. आणि मग आता राज्यामध्ये काय होणार आहे, ही जी SCERT आहे जी जिल्हा परिषदेच्या शाळामधील शिक्षकांना ट्रेनिंग देतं, बरोबर आहे. त्यानंतर ज्या खाजगी शाळा असतात त्यांच्यामधल्या शिक्षकांना ट्रेनिंग देतं. आता त्यांच्यामार्फत तुमचंसुद्धा ट्रेनिंग होणार आहे आणि तुम्हाला आता तो कोर्स करावा लागणार आहे, बरोबर आहे. हा कोर्स केल्याच्या नंतर तुम्हाला परीक्षा द्यावी लागणार आहे. परीक्षा द्यायच्या नंतर तुम्हाला ती परीक्षा पास व्हावी लागणार आहे. पास झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार आहे आणि प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर मग तुम्ही हे जे लहान मुलांचा अभ्यासक्रमाचा तो आहे मुलांना शिकवण्याचा, तर मग ते तुम्हाला त्या ठिकाणी शिकवता येईल. तुमची अंगणवाडी जिल्हा परिषद शाळेला जोडली जाईल. अशा पद्धतीची एकंदरीत प्रोसेस आहे. मग तुम्ही म्हणाल, अहो हे तर म्हणतात तर खूप, बरोबर आहे, आदेश काढतातही परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. परंतु मी तुम्हा सगळ्या बहिणींना सांगतो की हे जे काही सुरू आहे सध्या ना, याची अंमलबजावणी फार लवकर होणार आहे. ठीक आहे, याची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे. कारण की केंद्र सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये नवीन शैक्षणिक धोरणाची, याला आपण म्हणतो न्यू नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, याची अंमलबजावणी तर तुम्हाला माहिती असेल 2020पासनं सुरू झालेली आहे आणि सध्या 2025 आहे. बरोबर आहे. म्हणजे इतक्या वर्षांमध्ये आपण सध्या अद्यापपर्यंतही हे लागू करू शकलो नाही आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्र राज्य शासनाने पहिल्या वर्षी म्हणजे पहिला वर्ग जो आहे, बरोबर आहे, महाराष्ट्र राज्य शासनाने, महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने काय केलेलं आहे तुम्हाला सर्वांना माहिती असेल बहिणींनो, की पहिलीपासून आता हा अभ्यासक्रम लावायला सुरू केलेला आहे. म्हणजे काय, तर आता जर त्यांनी पहिलीपासून अभ्यासक्रम जर सुरू केला असेल तर मग अंगणवाडीमध्ये सुद्धा हा सिलेबस जो आहे तर तो बंधनकारक असणार आहे. बरोबर आहे. मग आता काय करणार आहेत ते, LKG nursery, बरोबर आहे, मग LKG, UKG आणि आता कुठलं स्टँडर्ड, फर्स्ट स्टँडर्ड म्हणजे पहिला वर्ग. तर ह्या सर्वांचं शिक्षण हे सारख्या पद्धतीनं व्हावं, त्यांच्यामध्ये सारखी कौशल्य विकसित व्हावी आणि संपूर्ण देशामध्ये खाजगी क्षेत्र असो अथवा सरकारी क्षेत्र असो त्याच्यामध्ये एक वाच्यता यावी या अनुषंगानं प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि त्यामुळे अंगणवाडी सेविकांची जबाबदारी वाढलेली आहे. मदतनीस ताईंच्या मनामध्ये प्रश्न आहे की अरे दादा, आता तर मग अंगणवाडी सेविकांनाच महत्त्व प्राप्त होईल, आमचं काय होईल, आम्हाला आमचं पद रिक्त होईल की काय? मी यूट्यूबला एक दोन व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये अक्षरशः असा प्रश्न विचारलेला आहे की मदतनीसचं पद आता रिक्त होणार की काय, त्यांची जॉब जाणार की नाही. तर आमच्या मदतनीस ताईंनी काही एक काळजी करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही काळजी करू नका, तुमचं पद रिक्त होणार नाही, बरोबर आहे, किंवा तुमचं पद कुठेही जाणार नाही, रिक्त होणार नाही. ठीक आहे. अनेक बहिणी आमच्या टेन्शनमध्ये झालेल्या होत्या, तुमचं पद रिक्त होणार नाही, काही काळजी करू नका. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, जर आता आपले तास कामाचे वाढत असतील, शैक्षणिक अभ्यासक्रम बदललेला असेल आणि आपल्याला नवीन प्रशिक्षण मिळणार असेल तर मग नवीन जबाबदाऱ्यासोबत आपल्याला पगारसुद्धा नवीनच भेटायला पाहिजे, बरोबर आहे. नवीन जबाबदारी जर आपल्या खांद्यावरती येत असेल तर पगारसुद्धा कसा असायला पाहिजे? मला तरी असं वाटतं की नवीनच पगार असायला पाहिजे. आता जिल्हा परिषदेच्या शाळेमधील शिक्षकांना, जिल्हा परिषद शिक्षकांना जी वेतन श्रेणी असते बहिणींनो तुम्हाला माहिती असेल तर ती असते S10 आणि S14, बरोबर आहे. म्हणजे यांना साधारणतः पगार हा जर आपण सुरुवातीला जरी विचार केला तरी 40,000 रुपयांच्या वरच पगार असतो, बरोबर आहे, वर. आणि मग आपल्या ज्या बहिणी येतात ते सुद्धा ह्यांच्याच प्रमाणे काम करणार येतात, बरोबर आहे. सध्या आपल्याला राज्य शासनाने 390 मिनिटांचा 390 मिनिटं काम करायला सांगितलेलं आहे. आता 390 मिनिटं म्हणजे किती होतं तर 6.5 तास, बरोबर की नाही. मग आता जर 6.5 तास तुम्ही सगळ्याजणी काम करत असाल तर जिल्हा परिषदेतील शाळेमधील शिक्षकसुद्धा तसंच काम करतात ना. समजा एखादी शाळा भरत असेल 10 वाजता आणि ती संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुरू राहत असेल, बरोबर आहे, 10 ते 5 वाजेपर्यंत, म्हणजे किती तास वेळ झाला तर तो म्हणजे साधारणतः हे 5 आणि हे 2 7 तास, बरोबर आहे. आणि आपल्या बहिणी काम किती करून राहिल्या 6.5 तास, बरोबर आहे. याच्यामध्ये एखादा 4 आणखीन तास कन्सिडर करा, 8 तास काम करा. समजा यांची 8 जरी असेल तरीसुद्धा आपल्या बहिणींच्या कामामध्ये जर साधारणतः 1.5 तास जर वेळ वाढवून दिला तर आपलेसुद्धा कामाचे तास हे टोटल 8 तास होतील, बरोबर आहे. आणि काम काही साधं नाही आहे. जर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये एखाद्या शाळेमध्ये जर 10 विद्यार्थी असतील तर ह्यांना पगार काय नुसतं 10 विद्यार्थ्यांचाच मिळतो का? नाही, त्यांना पूर्ण पगार मिळतो. मग अगदी तशाच पद्धतीनं आपल्या अंगणवाडीमध्ये सुद्धा तसंच व्हायला पाहिजे. जेवढे विद्यार्थी आहेत, मग ते 10 विद्यार्थी असो, 20 विद्यार्थी असो, 5 असो की 40 विद्यार्थी असो, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आमच्या अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा किमान 40,000 रुपये पगार असायला पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि मदतनीस ताईची सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी वाढणार आहे म्हणून तिला 25,000 रुपये असायला पाहिजे. आता हे सगळ्या गोष्टी कधी शक्य आहेत? इतक्या वर्ष भांडल्याच्या नंतर आता सध्या सेविका ताईंना 15,000 रुपये पगार मिळतो, अंगणवाडी मदतनीस ताईला 7,500 रुपये पगार मिळतो. मग हे जे मी आकडे इथे लिहितोय तर हे शक्य आहेत का? तर हो, शक्य आहेत. फक्त त्यासाठी आपल्याला सातत्याने एकत्रित येऊन लढा उभारावा लागणार आहे. आपण जर एकत्रित आलो आपल्या न्याय हक्कासाठी आणि शासनाकडे वारंवार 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 जर याची मागणी केली तर मला असं वाटतं की आपल्याला कुठेतरी न्याय मिळू शकतो. आपण जर आपल्या न्याय हक्कासाठी लढलोच नाही तर निश्चितच आपल्याला यश मिळणार नाही. आणि म्हणून सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना एक विनंती आहे की आपली संघटना अधिकाधिक मजबूत करून या संदर्भामध्ये प्रस्ताव बनवायला लावून आपण संघटनेला जागरूक करायला लावू शकतो. आणि कम्पॅरेटिव्हली बाकी आस्थापनेमधील, सरकारी आस्थापनेमधील लोकांना किती काम आहेत आणि तुम्हाला किती काम आहेत ह्याची जर आपण कम्पॅरेटिव्ह स्टडी केला तर ह्याच्यावरती एक आयोग नेमायला पाहिजे, एक समिती नेमायला पाहिजे आणि सेविकाताई आणि मदतनीसताई ह्यांनासुद्धा कर्मचारी दर्जा लागू झाला पाहिजे. या संदर्भामध्ये पावलं उचलले गेली पाहिजेत असं मला वाटतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं बहिणींनो, प्रामाणिकपणानं कमेंट बॉक्समध्ये लिहा. आम्ही जे बोलतोय ते कदाचित विरोधाभासी असेल, वस्तुस्थितीला धरलेलं नसेल. आता मी इथे 40,000 रुपये पगार लिहिला, शक्यच नाही. इतक्या वर्ष 2-2 3-3 हजारावर काम करणाऱ्या माझ्या बहिणींना शासन एकदम 40,000 रुपये पगार देईल, हा तर फारच मोठं काम आहे, बरोबर आहे. कोणी तर म्हणेल की हा तर निव्वळ मूर्खपणा आहे, ही मागणीसुद्धा चुकीची आहे. बरं, का चुकीची आहे? 6.5 8-8 तास काम करतात माझ्या बहिणी. ते लहान लहान मुलांचं पोषण असेल, त्यांना शिक्षण असेल, शिक्षणही देतात, पोषणही देतात, शासकीय योजनांची माहितीसुद्धा देतात, जन्माची नोंद ठेवतात, मृत्यूची नोंद ठेवतात, लसीकरणाची कामं करतात, मातृत्व म्हणजे ज्या स्तनदा माता आहेत, गर्भवती माता आहेत त्यांची काळजी घेतात, कुपोषित मुलांचा डेटा आमच्या बहिणी सांभाळून ठेवतात, मदतनीस ताई आणि अंगणवाडी सेविका ताई. एवढंच नाही, कोरोनाच्या काळामध्ये आमच्या बहिणींचे प्राणसुद्धा गेलेले आहेत. मग एवढे सगळं असताना आमच्या बहिणींना न्याय भेटला पाहिजे अशी एक माफक इच्छा आहे. तुम्हा सर्व बहिणींना काय वाटतं बहिणींनो, ह्या मला कमेंट करून नक्की कळवा.
खूप खूप धन्यवाद ताईंनो. काळजी घ्या स्वतःची आणि सोबतच आपल्या सर्वांची सुद्धा. धन्यवाद.